नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्या भुरकडवाडी फाटी khatav येथे भव्य दिव्य ओपनचं सातबारा मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी येतील आणि मित्रांनो, या मैदानाला खूप मान आहे. जुना आणि पारंपरिक मैदान आहे. अ, नवमिंद केसरी बकासूर, पंचमिंद केसरी सर्जा असे सर्व टॉपचे नंदी दिसतील. तसेच मित्रांनो, आत्ता जे सध्या चर्चेमध्ये नंदी आहेत ते सुद्धा मित्रांनो या मैदानात दिसतील. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉससुद्धा मित्रांनो उद्याच्या मैदानात शंभर टक्के पाळणार आहे. तसेच मित्रांनो, सुंदरचा पायरासुद्धा मित्रांनो शंभर टक्के फिक्स झाला आहे. आत्ता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे सुंदरचा पायरा. मित्रांनो, अ, उद्या अ, सुंदर बॉस अ, आपल्याला शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत मित्रांनो पळताना दिसेल. आपल्या सर्वांना माहितीच आहे, पाखऱ्याने मागच्या दोन्ही मैदानात एक नंबर केला आहे. तसेच मित्रांनो, सुंदर तर फॉर्ममध्ये दरवर्षीच मित्रांनो चांगल्या चांगला असा पळ दाखवतो अ, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर. त्याच्यामुळे मित्रांनो या गाडीला चांगला असा गॅस लागेल आणि पाखरे आणि सुंदरची जोडी नक्कीच उद्या मित्रांनो फायनलमध्ये राहू शकते. कारण मित्रांनो, या जोडीचं समीकरणसुद्धा खूप चांगलं जुळून येईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन अपडेट घेऊन. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.